महाराष्ट्रात शिक्षक आणि पदवीधर निवडणुकीची घोषणा, दहा जूनला मतदान. विधान परिषदेच्या दोन शिक्षक आणि दोन पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. निवडणूक आयोगाकडून याबाबतची घोषणा करण्यात आली आहे. विशेष म्हणजे राज्यात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना ही निवडणूक संपताच महाराष्ट्रात दोन शिक्षक आणि दोन पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीची रणधुमाळी रंगलेली बघायला मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाठोपाठ आता महाराष्ट्रात आणखी एका निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. विधान परिषदेच्या दोन शिक्षक आणि दोन पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. निवडणूक आयोगाकडून याबाबतची घोषणा करण्यात आली आहे. विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर मतदारसंघ आणि कोकण विभाग पदवीधर मतदारसंघ या दोन जागांसाठी निवडणूक जाहीर झाली आहे. तसेच नाशिक आणि मुंबईच्या शिक्षक मतदारसंघासाठी निवडणूक जाहीर झाली आहे. या चारही जागांवरील विद्यमान आमदारांचा कार्यकाळ येत्या सात जुलैला संपुष्टात येणार आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाकडून या दोन पदवीधर आणि दोन शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाली आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार या चारही जागांसाठी दहा जूनला मतदान पार पडणार आहे, तर तेरा जूनला मतमोजणी होणार आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघावर सध्या विलास पोतनीस हे विद्यमान आमदार आहेत. कोकण विभाग पदवीधर मतदारसंघावर निरंजन डावखरे हे विद्यमान आमदार आहेत. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघावर किशोर दरो दराडे हे विद्यमान आमदार आहेत, तर मुंबई शिक्षक मतदारसंघातील कपिल पाटील हे विद्यमान आमदार आहेत. या सर्व आमदारांचा विधान परिषदेचा कार्यकाळ हा येत्या सात जुलै दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाकडून या चार जागांसाठी निवडणूक घेण्यात येणार आहे. निवडणुकीचा कार्यक्रम कसा असेल? या निवडणुकीसाठी पंधरा मेला नोटिफिकेशन निघेल. या निवडणुकीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही बावीस मे दोन हजार चोवीस असणार आहे. तसेच चोवीस मे दोन हजार चोवीसला सर्व अर्जाची छाननी होईल, तर सत्तावीस मे दोन हजार चोवीस ही अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख असणार आहे. यानंतर दहा जून दोन हजार चोवीसला मतदान पार पडणार आहे, तर तेरा जून दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी केली जाईल. अठरा जून दोन हजार चोवीसपर्यंत ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण झालेली असेल.
अस्सल खवय्यांची पहिली पसंती श्रवण सावजी बिर्याणी हाऊस. रुचकर आणि चविष्ट व्हेज नॉन व्हेज जेवणाचे एकमेव ठिकाण. आमच्या इथे खिमा उंडे, मटन दम बिर्याणी, चिकन दम बिर्याणी, मटन अचार, बारीक खिमा, खारी बोटी, मटन मसाला, चिकन मसाला, chicken sixty five, mutton dry, Sangam Savji यासारख्या लज्जतदार डिशेस. यासह प्युअर व्हेज मध्ये स्वादिष्ट पुलाव, मटर पनीर, दाल तडका, पालक पनीर, शेंगा भाजी आपल्याला देईल भोजनाचे परिपूर्ण समाधान. तसेच पार्टी असो अथवा घरगुती कार्यक्रम, आमच्याकडे किलोप्रमाणे ऑर्डर स्वीकारले जातील. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, ग्राहकांसाठी विनम्र आणि तत्पर सेवा. आपल्या खास व्यक्तीसोबत आणि कुटुंबियांसमवेत एकदा श्रवण सावजी बिर्याणी हाऊसला अवश्य भेट द्या. श्रवण सावजी बिर्याणी हाऊस, चार बी, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. संपर्क चौऱ्याहत्तर वीस एक्क्याऐंशी अकरा सत्याहत्तर. स्विगी आणि झोमॅटोवरही घरपोच सेवा उपलब्ध.